प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाईफेक प्रकरणाचा निषेध, अक्कलकोट बंदला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गायकवाड यांच्यावर अलीकडेच झालेल्या शाईफेकीच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज अक्कलकोट शहरात बंदची हाक देण्यात या बंदला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहरातील बाजारपेठा, दुकाने आणि वाहतूक यावर बंदचा प्रभाव स्पष्टपणे दिसून आला. व्यापारी, स्थानिक संघटना आणि नागरिकांनी आपापल्या पद्धतीने शांततेच्या मार्गाने निषेध नोंदवला. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क होते. प्रवीण गायकवाड हे सामाजिक न्यायासाठी सतत आवाज उठवत असून त्यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. या घटनेचा तपास करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. या बंदमुळे अक्कलकोट शहरात शांतता असून नागरिकांनी संयमाने आणि शांततेत आपला निषेध व्यक्त केला. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.